पृथ्वीराज यादव यांनी शक्ती प्रदर्शन केलं, परंतु वृद्धेच्या हस्ते आपला अर्ज भरल्यानं एक वेगळंच आकर्षण निर्माण झालंय. शिरोळ नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनलकडून प्रभाग क्रमांक एक मधून पृथ्वीराज यादव यांनी नागरिकांचा मागास प्रवर्गमधून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या निवडणुकीत महाविकास आघाडी यादव पॅनलची जबाबदारी पेलत आपली उमेदवारी निश्चित करून घेतली आहे. पृथ्वीराज यांचे दमदार नेतृत्व विरोधकांना डोकेदुखी ठरणार असल्यानं त्यात स्वतःची उमेदवारी अर्ज भरल्यानं आणखी भर पडली आहे. यावेळी बोलताना यादव पॅनलचे प्रमुख पृथ्वीराज यादव, शिरोळ नगरपालिका भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी समविचारी पक्षांना नेत्यांना एकत्रित करून निवडणूक लढवत आहेत. बाबा पाटील, राहुल यादव, निलेश गावडे, अमर राजपूत, बंटी कोळी यांच्यासह शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.